आम्हाला रोजचं झालेलं आहे. लाईट बिल कोणी कमी घेत नाही.
रोज लाईट जाते ना.
रोजचं झालेलं आहे या सुभाषनगर मध्ये. दिवसा लाईट नाही, रात्रीची लाईट नाही, काय तर लावला काय तुम्ही?
गेल्या काही दिवसांपासून कोपरगाव शहरात वीज वितरण कार्यालयाकडून वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने अनेक उपनगरातील नागरिक हैराण झाले आहे. बुधवारी रात्री शहरातील सुभाषनगर भागात बराच काळ विद्युत पुरवठा खंडित झाल्याने रात्रीच्या सुमारास संतप्त महिलांनी थेट कोपरगाव येथील वीज वितरण कार्यालय गाठले. यावेळी वीज वितरण कार्यालयात अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित नसल्याने महिलांनी वीज वितरण विभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत निषेध नोंदवला आहे. तसेच उद्यापासून विद्युत पुरवठा सुरळीत झाला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांच्या वतीने देण्यात आला आहे.
दिवसा पण लाईट नाही राहत. साहेब, बाराला गेली पाचला लाईट येते. लहान लहान पोरं रडता दिवसातून.
दिवसातून चार वेळा
सुभाषनगर मध्ये शिंगाड्याच्या गल्लीमध्ये राहतो आम्ही, भल्ला हॉस्पिटलच्या पाठीमाग.
भल्ला हॉस्पिटल पाठीमाग.
म्हणजे आता कधीचे दहा वर्ष झाले तसे आमच्या गल्लीला लाईट नाहीये.
बाकीचे सगळे राहते ना, आमचीच जाते रोडवर.
दिवसा सगळ्या लाईट देवळाच्या खाली लाईट राहते, रस्त्यावरली रोडावरली भल्ला डॉक्टरच्या इथली लाईट राहते.
हा, डीपीचा लोड आहे, ते डीपी बदली करून पाहिजे मला डीपी बदलून द्या.
हा नाही तर डीपी बदली करून द्या, आमची लाईट नेहमी प्रमाणे राहू द्या. एक दोन तासाचं ठीक आहे ना, पण हे असं काय मग जेवणाच्या टायमाला आठला जाते तर अकराला लाईट येते.
रात्रीचं स्वयंपाक करायचं कसं करायचं?
हा
दिवसभर आम्ही कामाला जाते.
नाही, पाणी नाही, तरी आमच्या सुभाषनगर मधलीच लाईट का बरं घालवता? आम्ही दिवसभर काम धंदे करून येतो, रात्री यावं तर लाईट बंद. स्वयंपाक करावा का खावा का पोरं उपाशी ठेवावा? लाईट बिल काय भरत नाही का आम्ही? हा, इथं कोणी नसतं.
येतो तर कर्मचारी एक सुद्धा नसतो, तक्रार घ्यायला कोणीच नाही. आणि व- तो सेक्युरिटी गार्ड म्हणतो आम्ही पोलीस स्टेशनला महिलांची कंप्लेंट देऊ.
थोडं लक्ष द्या आमच्याकडं.
मग मग आणा कंप्लेंट देऊ, आम्ही लाईट बिल काय पोलीस स्टेशनला देतो का वीज बोर्डाला देतो?
काय झालं का तिकडे?
तर सुभाषनगर भागात सदर आठ ते दहा दिवसापासून रोज संध्याकाळी आठ वाजता जी लाईट जाते तीच अकरा साडे अकराला वाजते ती. दुपारी बी तीच परिस्थिती आहे आणि स्लम भाग असल्यामुळं तिथं महिलांचं स्वयंपाकाचा वेळ राहतो, त्यावेळेस लाईट जाते.
दुपारी, संध्याकाळी बी.
त्याच्यामुळं सुभाषनगर भागातल्या महिलांमध्ये अति रोष आहे. तर मा महावितरण कंपनीने लवकरात लवकर लवकरात लवकर त्याचा काहीतरी त्यांनी मार्ग काढावा आणि तिथली लाईट व्यवस्थित करावी, सुरळीत करावी. नाही तर उद्या याच्यापेक्षा मोठं जन आंदोलन आम्ही या एम ई सी विभागावर करू, याची त्यांनी दखल घ्यावी.
वीज बोर्डा पैसे देऊ आम्ही.
साहेब, सुभाषनगरमधून आलेलो आहे आम्ही. इथं लाईट नाही साहेब तिथं दोन तासापासून. अहो, चालू झाली, कधी झाली चालू?
आता झाली असं आम्ही आल्यावर.
अहो पण साहेब, हे एवढ्या सारखं चालू आहे ना, रोज चालू आहे ना साहेब या विषय.
रोजच आहे आमच्या गल्लीत.
काय काय काय
दुपारी बी गायब, संध्याकाळी बी गायब, रात्रीची बी गायब.
नाही, आज चालू झाली पण उद्या जाणार नाही का परत साहेब? पण क- त्या चार दिवसापासून पाऊस नाही, पाणी नाही, नैसर्गिक आपत्ती कसं केली सांगा ना साहेब.